नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण मुख्य सेविकासाठी दररोज सिरीज वगैरे अपलोड करत आहोत किंवा सिरीजच्या माध्यमातून एक लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी या ठिकाणी करून घेत आहोत. जवळपास आपण बाय मिस्टेकली मागच्या व्हिडिओमध्ये मी 67वा म्हटला, तर एका विद्यार्थ्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. तर जवळपास आपण 63 अपलोड केलेले आहेत. आजचा हा 64वा भाग आहे या ठिकाणी. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि कोणत्याही विषयाचे नोट्स हवे असतील कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर 7620174396 हा आहे. तर वेळ न गमावता आज आपण या ठिकाणी संगणकावर आधारित GK प्रश्न तसेच त्यानंतर एक GK म्हणजे असं दोन्हीही प्रश्नांचं चर्चा विश्लेषित स्वरूपात पाहणार आहोत. वही पेन वगैरे घेऊन बसा आणि सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तर आता बघा काय म्हटलं, कोणता कीबोर्ड शॉर्टकट MS Word 365 365 document बंद करण्यासाठी वापरतात? तर तुम्हाला MS Word, MS Excel, PowerPoint, त्यानंतर हे विंडोज हे जे आहेत ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये नेमकं काय काय शॉर्टकट कीज वगैरे आहेत त्यावर जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी करा. तर या ठिकाणी Ctrl+F3 हा जो आहे तो डॉक्युमेंट बंद करण्यासाठी वापरतात किंवा वापरलं जातं. याच्यामध्ये एक्सप्लेनेशन काही नाही आहे, कारण का मी ऑलरेडी खूप सारे शॉर्टकट की मागच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे, पाहून घ्या. त्यानंतर खालीलपैकी कोणतं उपकरण छापील मजकूर अक्षरांनुसार स्कॅन करून वाचण्याचं काम करतं? म्हणजे जे काही अक्षर वगैरे असेल त्याला स्कॅन करून वाचन करण्याचं काम करणारं जे उपकरण आहे ते आहे ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर. त्या उपकरणाचं काय आहे नाव या ठिकाणी आहे मुलींनो, लक्षात असू द्या. आणि हे जे प्रश्न आहेत ना ते खूप साऱ्या सरळ सेवेमध्ये आलेले प्रश्न आहेत आणि आलेल्या प्रश्नांवर जास्तीत जास्त भर घ्या कुठेही. म्हणजे समजा आता जो काही मागच्या टर्ममध्ये जो क्लर्कचा म्हणा किंवा शिपायाचा पेपर होता ना, त्याच्यामध्ये एक 10 प्रश्न संगणकाचे होते, जिल्हा न्यायालयाचं बोलतोय, त्याचे पेपर्स तुम्ही चाळा. त्याच्यामध्ये जो काही संगणकाचा भाग आहे त्या संगणकाच्या भागावर जास्तीत जास्त तयारी करा, कारण का ही एक तुम्हाला संधी आहे संगणकावर. म्हणजे टॉपिक सोपा आहे, जास्त हार्ड किंवा जास्त डीपमध्ये जाण्याची काहीच गरज नाही. फक्त वरवरचा जो काही पॅटर्न आहे त्या पॅटर्नप्रमाणे अभ्यास करा. त्यानंतर खालीलपैकी मॅग्नेटिक डिस्कचा प्रकार नाही, तर DVD जी आहे ना ती मॅग्नेटिक डिस्कचा काय आहे? प्रकार नाही. बाकी हे डिस्क पॅक, विंचेस्टर डिस्क आणि झिप डिस्क जे आहेत ना, हे सगळे याचे काय आहेत? प्रकार आहेत मॅग्नेटिक डिस्कचे, लक्षात असू द्या. त्यानंतर MS Word 2010मध्ये क्विक ॲक्सेस असतात. तर MS वर्डमध्ये जे काय सेव्ह, अनडू आणि रिडू हे जे आहेत ना, हे त्या ठिकाणी क्विक रिस्पॉन्सचे काय असतात? ऑप्शन वगैरे दिलेले असतात, डॉक्युमेंट वगैरे तयार करत असाल तर, लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, खालीलपैकी कोणता फ्लॅश ड्राईव्ह, हे फ्लॅश ड्राईव्हसुद्धा पेन ड्राईव्हला म्हणून ओळखलं जातं, लक्षात असू द्या. आज थोडं एक्सप्लेनेशन नाही आहे, बट एक महत्त्वाचे प्रश्न आहेत, लिहून घ्या. त्यानंतर हे चिनाब नदीचं ऋग्वेदातील नाव काय आहे? तर हे आहे अस्किन नावाची नदी आहे. आणि लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील कोणत्याही सरळ सेवेची तयारी किंवा कोणतंही बुक वगैरे असेल तर कॉमनच बुक यूज करा सगळ्या सरळ सेवेसाठी. कोणताही ठोकळा घ्या आणि त्याच्यामध्ये जास्त करून स्टेट बोर्डवर जास्तीत जास्त फोकस करा. तर आस्किन नदी आहे आणि लक्षात असू द्या, ऋग्वेद सर्वात प्राचीन वेद आहे, सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यानंतर जवळपास या वेदामध्ये किती वगैरे होती सुक्ते म्हणा, मंत्र म्हणा, 1028 हे आपण पाहिलं. त्यानंतर आता बघा, या ऋग्वेदामध्ये अनेक नद्यांचा काय आहे उल्लेख वगैरे आहे. त्याच्यामध्ये सतलज नावाची नदी होती, तर या नदीचा जो उल्लेख आहे ती सतुद्री नावाची नदी या ठिकाणी आहे. बियास नावाची जी नदी आहे तिला विपास या नावानं किंवा या नदीच्या नावानं ओळखलं जात असे, हेही लक्षात असू द्या. आणि त्यानंतर वेगवेगळे आहेत, गंगा आलं, त्यांचीसुद्धा नावं उल्लेख वगैरे आढळतो त्याच्यामध्ये. त्यानंतर परिचक्ली नावाचं जे लोकनृत्य आहे ते कोणत्या केंद्रशासित प्रदेशाशी निगडीत आहे? तर ते जे आहे ते लक्षद्वीप याशी निगडीत आहे. त्याच्यानंतर आपण हे सुद्धा पाहिलं होतं, लावा नृत्य हे सुद्धा आहे. त्यानंतर हे चंदीगडच्या बाबतीत जर विचार केला तर याचं आहे लूर आणि गोवा याच्यामध्ये भांगडा वगैरे वेगवेगळे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी आहेत, तर पाठ करून जा. त्यानंतर भारतातील सर्वात प्राचीन विहार कोणत्या ठिकाणी आहे? तर भारतातलं सर्वात प्राचीन विहार जे आहे ते नालंदा या ठिकाणी आहे. आणि हे जे विहार जे आहे ना, हे आहे बिहारमध्ये. आणि हे कुशीनगर नावाचं जे हेही विहार आहे हे उत्तर प्रदेशमध्ये आहे.
लुंबिनी नावाचं विहार नेपाळमध्ये आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांचा काय झाला? जन्म झालेला आहे इसवी सन पूर्व 563मध्ये, लक्षात असू द्या. त्यानंतर सारनाथ इथं एक अशोक सम्राटांनी विजयस्तंभ बांधला. त्या विजयस्तंभावर चार सिंहाची राजमुद्रा होती, तीच आपल्या काय आहे? भारताची राजमुद्रा आहे या ठिकाणी, तर लक्षात असू द्या. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठं बॉक्साईट धातुकाचे साठे तर ते आहेत कोल्हापूरमध्ये. आणि नागपूरच्या बाबतीत कशामध्ये आहे? मॅग्नीजचा. आणि गडचिरोली लोहामध्ये या ठिकाणी आहे. आता हे कोणत्या याच्यामध्ये आहेत कमेंट करा. आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करून सांगा त्याचं उत्तर काय असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवत असतो आणि अशा पद्धतीचे नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, मी PDF share करून देईन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.